नमस्कार, आपण आहोत छत्रपती संभाजीनगरात. आपण पाहत आहात mh20 live. तर जाणून घेऊया छत्रपती संभाजीनगरचा खासदार कोण आणि कसा असावा, या प्रतिक्रिया नागरिकांकडून. तर बघूया संभाजीनगरात हवा कोणाची.
सतीश सखाराम तुपे.
कुठून आले?
येरगाववरून.
सध्या विधानसभा लोकसभा निवडणूक चालू आहे, तर काय वाटतं, कोण खासदार यावं असं तुम्हाला वाटतं?
चंद्रकांत खैरे हे बहुमताने विजय होतील.
चंद्रकांतजी खैरे का बरं? तेच का? बाकी दुसरे पण आहे?
दुसरे पण कसं आहे, लोकांचा त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही आणि चंद्रकांत खैरे साहेब हे कसं आहे, गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, कामगार वर्ग यांच्यासाठी सतत राबत राहत्या. कुठलीही अडचण असो, चंद्रकांत साहेब हे फोन केल्यानंतर तिथं हजर राहत्या. तसे इतर नेते राहत नाही.
माझं नाव सुभाष आव्हाड.
सध्या आता निवडणूक चालू आहे, तर तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार यावं?
खैरे साहेबच पाहिजे आम्हाला.
खैरे साहेबच का बरं?
खैरे साहेब कर्तृत्ववान खासदार होते आणि त्यांचं कार्य एकदम चांगलं आहे तालुक्या जिल्ह्यासाठी आणि त्यांनी आमचा पक्ष निष्ठावंत आहे.
आणि आमचा पक्ष पण निष्ठावंत.
खैरे साहेबाचे आम्ही खंदे समर्थक आहे आणि मशाल हे चिन्ह जरी भेटलं त्यांना, पण मशाल हे खूप मत, 1 लाख मताने निवडून येणार खैरे साहेब.
ते निवडून आल्यावर सगळ्या समस्या समाधान होईल असं?
हो, बिलकुल.
निवडून आल्यानंतरच नाही, निवडणूक न होतानाही त्यांनी बरेचसे काम पूर्ण केलेले.
खैरे खैरे साहेब खैरे साहेब खूप मताने निवडून येणार आहे आणि खैरे साहेब निष्ठावंत कार्यकर्ते एकदम पहिल्यापासून. ते असे रंग बदलणारे कार्यकर्ते नाही आहे आणि ते आजपर्यंत लोकांचे कामं केलेले त्यांनी. अर्ध्या रात्री पण कोणतंही काम असू द्या, ते कधी पण उठून येतात त्या प्रत्येक कामासाठी.
सेवेसाठी तत्पर.
राजपूत. आणि आम्हाला असं वाटतं का चंद्रकांत खैरे साहेब हे पुन्हा एकदा खासदार झाले पाहिजे आणि हे भरपूर मतांना निवडून येणार आहे.
खैरे साहेबच यावं असं का वाटतं तुम्हाला?
खैरे साहेबांचं धर्मकार्यात, सामाजिक कार्यात चांगलं नाव आहे, चांगलं काम आहे. कधी बी अर्ध्या रात्री ते त्यांना कॉल केला तर ते स्वतः उचलता आणि बोलता. त्यांचं PA पण उचलत नाही. आणि दुसऱ्या खासदारांचं असं आहे का त्यांच्या PAला लावा किंवा खासदारला लावा, ते उचलीत आणि काहीच काम करीत नाही. आणि त्याच्यानंतर आता शिंदे गटला कळल का खैरे साहेबाला किती मतदान पडतं आणि शिंदेला किती पडतं. आता हे येणाऱ्या 13 तारखेनंतर कळल सगळ्याला काय होईल काय नाही.
त्यांना निवडून आणायचं असेल तर त्यांचं चिन्ह काय आहे?
कोणाचं?
खासदार साहेबांचं.
आणि एक जातीवंत, निष्ठावंत आणि एकमेव कार्यदक्ष जे असतील ते फक्त खैरे साहेब आहे.
त्यांना निवडून आणायचं असेल तर त्यांचं चिन्ह कोणतं आहे?
मशाल. असं काही नाही का जुन्या गोष्टीला धरून आम्ही चालतोय.
ते निवडून आल्यानंतर सगळे समस्या समाधान होईल असं वाटतं का?
हो, आणि एवढंच नाहीये, नव्यानं बदल होतोय तर नव्या गोष्टी आमच्या पण लक्षात राहतात. असं काही नाही जुन्या काही गोष्टीला चिन्ह असेल, चिन्ह वगैरे आमच्यासाठी काही नाही. आमच्यासाठी फक्त पक्ष आणि एकनिष्ठ वागणारे आमचे. हा, ते चोरटे तर चोरटेच निघणारे हो. चोरट्यांचं तर दिसूनच येणार 13 तारखेला कोण चोरटे आहे आणि कोण खरे आहे म्हणून. याच्या पलीकडे आपल्याला जर काही शंका असेल तर आपण विचारू शकतो, त्याचं आम्ही उत्तर द्यायला तयार आहे.
संदीप सिंग नांगलोत.
कुठून आले?
हाजीपुराडी शूर बंगला.
सध्या खासदार कोण येईल असं तुम्हाला वाटतं?
चंद्रकांत खैरे साहेब.
चंद्रकांत खैरे साहेबच का बरं?
कारण ते सत्तेसोबत आहे, सत्तेसोबत आहे, सत्तेसोबत नाही. सत्तेच्या अस्तित्वासाठी ते झगडत आहे, लढत आहे. जनता त्यांच्यासोबत आहे.
आणि ते निवडून आणण्यासाठी त्यांचं चिन्ह कोणतं आहे?
मशाल.
मशाल. ते निवडून आल्यानंतर सगळ्या समस्या समाधान होईल असं वाटतं का?
होईल होईल, नक्कीच प्रयत्न करणे ते.
100%.
हो हो हो.
साहेब लक्ष्मण थेटे, सावखेड गंगा.
कुठून आले तुम्ही? सध्या लोकसभा निवडणूक चालू आहे, तुम्हाला काय वाटतं कोण खासदार यावं?
हो, चंद्रकांत खैरे.
चंद्रकांतजी खैरेच का बरं? तेच का, दुसरे पण आहे ना?
नाही, लोक मोदीच्या विरोधात आहे ना.
बरं.
मोदींना कशालाच भाव दिलेला नाही. हो, महागाई खूप केली. प्रत्येक खताच्या गोणीवर त्याचा फोटो आहे, ये बस स्टँडवर फोटो आहे, रेल्वे स्टेशनवर फोटो आहे.
हां,
आता लावितो तरी कशावर फोटो?
मग आता त्यांना खैरे साहेबांना निवडून आणायचं असेल तर त्यांचं चिन्ह कोणतं आहे?
मशाल आहे ना.
ते निवडून आल्यानंतर सगळ्या समस्या सोडतील असं वाटतं का?
100%. पहिल्यांदा 4 टर्म ते खासदार राहिलेले आणि भरपूर कामं केलेले, कारण यांनी बाकीचे यांनी दुसरे कुठलेच कामं केलेले नाही.
धन्यवाद. सध्या निवडणूक चालू आहे, तर तुम्हाला काय वाटतं कोण खासदार यावं?
खैरे साहेब.
खैरे साहेबच का बरं?
चांगला आहे विकास, विकास चांगला आहे त्यांचा.
विकास चांगला आहे.
हा,
जर कधी त्यांना निवडून आणायचं असेल तर त्यांचं चिन्ह कोणतं आहे?
मशाल.
मशाल. निवडून आल्यानंतर तुम्हाला वाटतं सगळं तुमच्या समस्या जे पण असतील ते सोडतील?
हा, हो.